अरे वा वा, हान सिक्स हान सिक्स.
हम्म हान सिक्स.
हम्म. अरे वा, पाडली चूक.
हा हान चौक्या हान सिक्स.
<laughs>
तुझ्या डोक्यात तेवढंच घुसलंय फक्त.
गप्प आव दसा आली का मॅच चालली भारत पाकिस्तान.
हा तुला काम नको न धंदा कर, धंदा नको, फक्त मॅच मॅच तुला खायला देती. तुला पका कामावर शेंदूर घातीलाय.
तुझ्या करंट पाहिजे ना मॅच चालू होती.
हा मी करंटी का?
हा
हाव का? हा ना.
काय आल्याला बसली बसली का काही मग
हा वाशीत बसली म्हणजे मला काय हौस आली काय वासायची? हं सुईचं वाघ जरास.
आव दसा मला तुझं कमी का काही काही मी का काय आवाज आला का?
हम्म अरे कुत्र चांगलं म्हणा ना ना म्हणून म्हणले कुत धरायला एखादी आव उभी तर राहिली पाहिजे ना तो आज.
मी आवाज आला कोणत्या? हा तुला झालं काय?
हम्म अरे मी वय म्हणून राहिले.
तुला काय इंधन आले आता?
मी काय म्हणते, मग इंधन आलं म्हणजे घरात तेल संपलं, गॅसची टाकी संपली.
तुला काय इंधन आलं?
हा संध्याकाळी काय कोणाची तोडून खाशीन काय?
महानाची भरून. हम्म
हम्म संध्याकाळी कोणाची तोडून खाशीन?
आणि तू काय सुरू खाणार आहे का?
मग मी तेच म्हणते, तोडून खाशीन का?
नाही नाही, मग आता मी तोडू का सुरू खाणार आहे का?
मला काय गरज पडली कोणाचं सोलून खायची? हा मग बरोबर आहे ना, गॅसची टाकी संपली, घरात तेल नाही राहिलं, संध्याकाळी देवाला दिवा लावायला तेल नाही.
करंट आला का सारखं कट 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 कट. गजरे तू लग्न झाल्यापासून आहे ना तुला सांगतो, महिना का दीड महिना माग सगळं प्रेमानं वागली, तेव्हापासून तू असं तोंड चालू झालं, म्हातारं झालं, पण तुझं तोंड काय हाटाना.
हा मग त्याच्यानंतर का मी लाता मारी सुटले का? नाही नाही, मी त्याच्यानंतर लाता मारी सुटले.
कुत्री बरं कुत्री कुत्र्या तरी भाकर टाकलं ना तर ती खावत होता जपरा आधी.
हा का? हा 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 पण म्हणा मी सुधारणारच नाही.
तू खाता नाही भुकती, बसता नाही भुकती, हाकता नाही भुकती, जपता नाही भुकती. आता काय सुधारायचं?
मी मेमटा घे चिमट्यापणा सोडणारच नाही.
काय सुधारायचं तू सांग, काय सुधारायचं?
हं? मग गॅसची टाकी संपली, तो कोण आणेल?
हा
माझ्या नवरा.
मग तुला पैसे नाही द्याल का द्यायचे टाकीचे?
काचे किती कमवून आणून दिले आतापर्यंत?
किती कमी
सुटल्या बाशिंगापासून किती कमवून आणून दिले?
ते साहेब आपले पैसे तुझ्याकडे आहे ना, साहेब आपले ते पैसे कुठे?
हा साहेबीन ओपली तर मी स्वतः कष्ट केले या फकडीने.
हम्म तिकडं तिकडे तुझ्या बाजार करून देते, तिकडे बा पैसे पैसे भरून देते मग तिकडे मोठं ते
हा काय तिकडं कोणी आलं नाही. हा देईन ना. हम्म त्यांच्या त्यांच्या घरी खान्या पाडला आणि माझ्याला देते पिशी भरून.
कटाळलं भाऊ तुला ना वागू वागू कटाळलं.
हा कोण कोण कोणला वागू राहिलं? कोण कोणला वागी सुटलं?
काय करा हा? अरे मला तेव्हा लय
मी वय म्हणून परपंच केला आणि मी वय म्हणून सांभाळलं.
चांगले चांगले मागणे येत होते.
हा, एखादी जर असती ना खाऊन आणि टिरीला आत पुसणारी तर कवाच लात मारून निघून गेली असती.
हा हा हम्म. आता तू काय चुक आहे माहित चुक आहे मा म्हातारा म्हणून दादा ती जी ठेके कर ती काळी होती म्हणून मी नापास केली आणि ही केली.
हम्म हम्म हा का? पाहिले ना ठकीने चार नवरे केले आणि मग परत बापाच्या चिड आहे.
हा, माझं ते वारले तिच्या नशिबाने वारले मग.
हा हा वारले ना. हा ना.
हा
मग मग तो कसा नंबर नाही लागला?
कोणता?
हा
हा मी मी काय तसं आहे का मारायला?
हा ठकी करायची होती ना, ठकीचे चार गेले, मग तो कसा नंबर नाही लागला?
मी तुला पुढे झाली.
मा नशिबात नसता पडला.
हम्म तुला मोठा दिवा लावला.
हं. हा ना. तुम्ही किती लावला? तुम्ही किती लावला?
लावेलच आहे दिवा, दिवा लावेलच आहे.
काय दिवा लावला? हा का?
तुला काय करायचं कमी?
काम नको न धंदा नको.
तुला काय कमी पडलं माकू?
हा का?
तुला काय कमी पडलं?
हा ते जना ते जना जना भावाजी पा, त्यांचं किती मोठं तुमच्यापेक्षा.
तुला कमी काय ना तू सांग. हम्म काय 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 कोण काय?
हम्म ते जना भावाजी.
हा
हा त्यांचं किती मोठं तुमच्यापेक्षा.
मोठं म्हणजे तो काय तपासून पाहिलं काय?
असं असं माणसाला खुश करता का बास?
हम्म त्यांची बायको सुद्धा किती खुश आहे त्यांच्यापासून.
कोण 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 तुला जण्या म्हण त्याला, बाबाजी नको.
ते जाना बाबाजी. हा मी मी बाबाजीच म्हणेल, मी एवढी माजले नाही तुमच्यासारखी.
हा हा तो आहे ना, तो जसं माझं लग्न जमलं तसं ब- मा माग हात धुवून लागेल, हात धुवून लागेल मा माग तो.
हा मग तेच ना. हम्म तुमच्या वाणी नाही असं मी खा खा खाते, ज्याचं खाते ना त्याचीच टाळी वाजविते, असं नाही कोणाचं बी.
हम्म? मग माझं खाते मग माहित आहे वाजा पाहिजे तुला.
हा, कायला वाजू? लय चव आली चौकून तुला, काला वाजू?
म्हणजे काय वाजा म्हणजे तो तो लय पटला का तुला?
हम्म तो पाय पार मला बीपीचा त्रास चालू झाला ना.
काय झालं त्याचं?
हम्म मोठं म्हणजे खरं ना मोठे.
काय मोठं एवढं? हा तू तो कधी पाहिलं
मी दोन चार टाइम अनुभव घेतला तर असं मायवाला मन खुश झालं.
त्याचा?
हा
चेहरा आता नाही, मी ते कापून घेईन तर मा ना बोलू तू.
म्हणजे काय कापून घेशाल तुम्ही?
हा येऊ दे जरा घरी. हा ते ते ते- ते मोठे ते कापून टाकीन डायरेक्ट.
हं, मग
हा मला शिरपतराव म्हणते.
हा म्हणते ना.
हा माणूस म्हणतो जाऊ दे.
हम्म तुमचं पार कुत्र्यांना माप नेलं ना तरी तुमच्या सुधारणा व्हायना. हा बराबरचा पा संगच राहत्या ना, संगच राहत्या.
गजरे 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 म्हणतो तुला गजरे.
माणूस दारू पितो तर कळून देत नाही.
माझ्या इथे माझ्या एरिया तिकडे जायला ना पाहिला, मग त्याच्या घरी जायला राहिला.
हं? हा म्हणजे मी का जाऊ, मी का जाऊ?
हा माणूस म्हणतो जाऊन दे, जाऊन तुला लाज आहे का मग मला फिरून सांगत नाही.
हम्म म्हणजे हा मग हायच आहे, हाय म्हणून सांगू राहिले, सात बाऱ्या सांगते, हाय म्हणून सांगू राहिले.
मग तो अपेक्षा त्याचं लय मोठं मध्ये. हा हा का? हा तुला उद्या पाय, उद्या उद्या त्याचं मोठं करून दाखवतो.
हा हा
एक किलो ते आणतो बीबी, वाप देतो, हे भले भले होय मोठं.
हा हा मोठं मोठं करून तू गदावानी मला काय घेणं पडलं.
हा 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 मग त्याच्यापेक्षा मोठं.
हा तुझ्या डोक्यात तेवढंच गाड्या फक्त गार गार फिरत, तेवढंच तुला काय उमजत नाही.
हा आ- आ-
तुला निवळ बाई अन बाटली, बाई अन बाटली, तेवढंच गाड्या.
आ- आ- आणि एकदा बिब्याची वाप दिली का मग ते पाणी मग मोज, मग म्हणजे आता आता
हा हा तिकडे त्याला काडीला टेप आणून अन मोज. मी नाही रिकामी मोजायला.
हं?
काय तुला चव आली चौकून?
चव आली मग गजरे बोलतच काय तू, मला हेच कळत नाही.
हा मी काय म्हणते, बराबरचा तुमचा मित्र आहे तो कसा बायकोला खुश ठेवितो, कसं बाकीच्या बायांना बी खुश ठेवितो. हा किती त्याचं मोठं. आणि तुम्ही हा हम्म त्याचं नको नाव काढू, मग कोणाचं नाव काढू?
त्याचं नाव न कोणी बघ त्यांच्या बारे तुला सांगतो. हा हा तू चूक नाही तुला ना झोपत झोपत आहे ना मी शिवून टाकत या ना, शिवून टाकतो सुई द्वारे ना.
हम्म हा मग तेवढंच आलं आपल्याला, आपल्याला काय आलं दुसरं?
हा हा सुई द्वारा घालून टाचे मारून नाही टाचे.
हं? आतापर्यंत आतापर्यंत तुमचं माझ्याजवळ वाचायला काय हेच घराने सोडून दुसरं काहीच नाही.
हा
तेव्हा तुम्ही मला वाल्या घालायला घ- घासायला विचारलं का? तुम्ही कधी मला साडीला विचारलं का? कधी मन हौशीना कधी काही म्हणले का, गजरे तुला मी आज ही वस्तू आणतो, तुला मी आज चप्पल आणतो का, तुला घरात काय लागत का नाही लागत आहे? कायम कोणत्या गोष्टीसाठी मला तुमच्याशी भांडावाच लागलं, तोंडच करावं लागलं, तेव्हाच तुम्ही मला घेतलं. आतापर्यंत काही घेतलं का? मन खुशीने घेतलं का?
हा आणि परकाच्या साडी तुला जंपरचा पीस घेतला तू तो तो शिवलाय का तो अजून ते?
केली का हाऊसपुरी कधी? हं? हम्म हा तो फाटत नाही कपडे काचे फाटत या?
हा तो हात गाडीवर आणला तो पीस पंधरा रुपये पीस नाही आणला तो.
हं? मग मी तेच म्हणते. हा बरं आणला ना.
घेतोय ना, घेतोय ना मी घेतोय ना.
हा बरं आणला मग घेते ना, घेत्या घेते.
हा हा मग तुला काय कमी केलं आता दिवाळीच्या टायमाला?
हम्म बराबरच्या माणसाचं किती मोठं.
हा त्याचं नाव नको काढू सांग मोठं मोठं.
हम्म म्हणजे
हा मोठं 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 काय मोठं त्याचं
हा का? दोन भाकरी तुला सकाळी डबल खायला लावल्या, त्याच्यात तुला तुला ताकद आली काय?
ते आहे ना, त्याचं नाव नाही घेऊ बरं.
हा म्हणजे
ते मोठं का लहान आहे त्याला म्हणा तू पेटून दे म्हणा तिकडे.
शेण खावा ना जरासं त्या जाण्याचं, शेण खावा मग जरासं.
हा
त्याला जाण्या म्हण बाबाजी नको म्हणून, मग त्याचं शेण काय जरासं, म्हणजे सुदर्शन तर त्याच्या बायकोला किती जीव लावी तर कळल.
जातो ना त्याच्याकडे, त्याच्याकडे जातो ना, त्याच्याकडे जातो, टेप घेऊन जा.
हा पोराला आंगडा आहे तर टोपडं नाही, चड्डी आहे तर शर्ट नाही.
अरे त्याच्याकडे जातो, टेप घेऊन जातो, कोयता घेऊन जातो.
हा
हा हा किती मोठे पाहुणेच येतो, तोडून जातो.
हा का आला? हा का? तिकून सपाट करून पाठवील त्याची बायको इतकी बेकारी.
हा मला शिरपतराव मध्ये मला शिरपत तोडून जर नाही दिसलं अटकावलं तर माना बोलून तुझी सगळं गाव पाहतील, सगळं गाव पाहतील.
हा तुम्ही त्यांचा नका नाद करू. हा हा का? हा पाहिन ना.
कुणी येतं हात लाईन त्याला ठाणा ठाणा ठाणा.
हा हा करीन ना.
हा
अहो काय वागू राहिले काय बोलू राहिले. हा
त्याला माणूस म्हणतो जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. अं, ज्या नाका
मी काय म्हणते, आपल्याला करणे त्याला डर कशाला. आपण आपल्या बायकोला कधी सुखाचा शब्द नाही, कधी आपल्या बायकोला आपण कधी काही घेती नाही, कधी आपल्या बायकोला किराण्याला मदत करते नाही. तिची ती रोजानी जाते, आई घालायची तिकडं, घरामध्ये सगळा किराणा बिराणा भरीत. मग लोकाचा मोठ्यापणा सांगितलं, आपलं काल डोकं टाक टाक वाजायला पाहिजे.
कोणचा
हाय ते बिचाऱ्या भावाजींचं मोठं तर हायच मोठं.
तरी त्याच नाव घेते का गजरे तू मरशील मग हातून मरशील मरशील हे ध्यानात ठेवी.
हा हायच त्यांचं मोठं. हम्म मरशील म्हणजे? हम्म
त्याचं जर त्यांची माझे नाव काढलं ना, मी आता मी मी डोकं लावतो.
हा म्हणजे कस काय डोकं लावशाल तुम्ही?
मी जर नाही टाचलं
काय होय, लय दांगडो लावला तुम्ही.
लई चाललं बाई, आता काय सांगू तुम्हाला.
काय अहो तिथून रस्त्यावर एवढं तुम्ही दोघं भांडणाचा आवाज येऊ राहिला तिथं.
हम्म हम्म लाज आहे का या माणसाला काही?
काय झालं एवढं पण?
अहो काय सांगू बाबाजी तुम्हाला.
ती म्हणते त्याचं लय मोठं, त्याचं लय मोठं, त्याचं लय मोठं.
मग हायच त्यांचं मोठं म्हणून सांगू राहील, त्यांच्या तोंडावर सांगते हायच त्यांचं मोठं. बोला.
मी काय होतो, मी कापाय बी येणार नाही बघा,
हम्म. अहो पण मग काय काही असं मोग मग.
मी कापाय बी येणार नाही. मी
अहो जीव लावणं काय पाप आहे?
अहो तुम्ही त्यां तुम्ही त्यांचं कापायला निघाले, त्यांच्या बायकोना कोणाचं वापरावा? हा काय मग परा घुसला का काय डोक्यामध्ये चकले का काय काही
बरं जाऊ दे, ऐका माझा जीव लावणं त्यांना नसन पसंत पडत तर जाऊ द्या.
बरं मी काय होतो समजा
हाय का तो माणूस कधी कोणाच्या दुःखावर बांधला तर दुःख बरं करून निघल?
माझं लहान असेल तर मी ठीक मानतो, पण मी त्याला अं, काहीतरी डोकं लावतो, घालतो का टाच, काय फरक पडेल होय ना बापात.
अहो तुम्ही
मग
काय या माणसाचं कुठं काय डोसकं चालत?
त्यांचा गैर गैर गैरसमज झाला असेल कुठंतरी.
मला तर पार तुम्हाला सांगते बाबाजी, मला शीन आला बाई.
तुम्ही येताना सुद्धा जामण घेऊन आलेच आहे ना, लगेच मारून
मी
अहो
दिलं.
म्हणते चांगले चांगले जाते, ही घाण जायना, त्याच्या अगोदर मी गेले तर ते बरं होईन बाई. मला तर
बरं
मग मला
फार
जाऊ द्या,
बायको
टेन्शन आलंय.
ऐका ना, ऐका तुम्ही टेन्शन नाही. कोणाला जीव लावणं किंवा कोणाला खाऊ पिऊ घालणं, कोणाला सहारा देणं, मदत करणं हे म्हणजे तुम्हाला चुकीचं वाटतं का?
म्हणजे ती म्हणते त्यांचं लय मोठं, त्यांचं लय मोठं.
अहो त्यांचं अंतकरण किती मोठं आहे, त्यांचं मन किती मोठं आहे.
अहो आपल्या कोण कधी कधी आपल्या आता शक्ती कोणाला देण्याचा, खाऊ पिऊ घालण्याचा, मदत करण्याची जर भावना असली तर मग त्याला काय म्हणते माणसं?
हम्म
म्हणजे म्हणजे मग तुमचं असं आहे का काही
चुकीचं आहे. तुम्ही संशय धरता का आमच्यावर?
मग तुम्हाला काय वाटलं?
जीव लावणं म्हणजे संशय धरू राहिले ते आपल्यावर.
दान धर्म आपल्या कोण कधी झाला नाही, कोणाला मोठ्या पाना मी उलट आंधळाचे पैसे चोरतो, पैसे जर नसेल ना.
मग ही यांची लायकी, हीच यांची लायकी ना मग.
एक दिवस एक दिवस काय झालं, आंधळा का चिल्लर होती.
मग तुमचे भांडण नेमके मायावरूनच चालू होते बा.
अहो मी त्यांना असं सांगत होते, सुटल्या बाशिंगापासून तुमच्यापासून मला काही सुख नाही ना. तुम्ही कधी मला साडीला विचारलं का, ना कधी जंपाराला विचारलं का, नाही किराण्याला मदत केली.
काही जंपर आणला तुला परकाली
सारं माझी मीच करते. हं. आणि पा म्हणलं ते बराबरचे जे जना भाऊजी, ती माई जावं किती व्यवस्थित राहती, कधी तिला नाराज नाही करते, काहीच नाही. मी कधी गेले तर वहिनी तुम्हाला हे नसेल तर हे घेऊन जा, ते नसेल तर ते घेऊन जा. त्यांचं किती मोठं मन आहे, मी ते सांगू राहिले.
मग तो मी नाही आल्याला म्हणायचं मन मोठं, ती म्हणते त्यांचं लय मोठं आहे, त्यांचं लय मोठं आहे, त्यांचं लय.
हं? आणि तुम्ही म्हणत्या
अहो मनात तुम्ही लावून घ्यायचा ना अर्थ, दुसरं काय म्हणणार ते, आमचं नातं काय?
हम्म काय फालतू माणूस आहे काय तो?
हा
नाही नाही बरं सांगतो तू मग
नाही नाही, आज एवढा वागता माणूस आहे, एवढा वागता माणूस आहे, तुमच्यासारखा नालायक आहे काय?
ऐक ऐकून घ्या ऐकून घ्या, आपण राहिलो खेड्यातले माणसं, ही म्हण त्यांचं लय मोठं आहे, त्यांचं लय मोठं, मी लय विचार पडलो ना. आज आहे ना मी पहाटे ना कोयते जाऊन बसणार होतो.
आणि काय करणार होते?
बापरे.
हा तिकडे गेला का डब्याला तिकडेच कापून टाकणार होतो कापून.
काय काय मग लय माजली.
मग मोठं मोठं सारखं सारखं मोठं मोठे म्हणजे काय
बरं जाऊ दे आता, तुमचा गैरसमज दूर झाला ना, जाऊ दे आता, नका भांडणं करू.
सुधरा जरास, मसनी गावऱ्या गेल्या तरी आपल्याला अक्कल येईना. हं?
शांत बसली का आता कळालं ना मला.
ऐका, जाऊ दे, त्यांचा गैरसमज झाला, तुम्ही नका मनाला लावून घेऊ.
मग मग आले आले मग
नाही नाही, पण लय मोठं म्हणले काय वस्तू कापायला निघाले काय मा?
काय राहतं आपल्याला वाटतं बुवा तुमची थोडीफार परेशानी आहे, तर मग जीव लावणं किंवा असं
हं?
नाही आता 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 माझ्या डोक्यात आलं आता ना.
खाण्यापिण्याचं काय एवढं संशय धरायचा. चला मग त्यांना कुठं घेऊन गेलो, कुठं फिरलो आम्ही पंधरा
हो तुमचं मोठे तुमचं
अहो,
वीस दिवस.
मोठे ना
त्याच्या डोक डोक्यात नुसती ती मॅच भरली, चौका मारला चौका मारला, सिक्सर सिक्सर.
तुमचं मोठे तुमचं मोठे
अरे काय नाचतो तुला, काय म्हातारपणा जवानी आली, सिक्सर सिक्सर आणि चौकार चौकार.
एक काम करा तुम्ही ना तुमचं मोठं करून घ्या इथून पुढं.
नाही आता तुम्ही बिंदास करी जा.
तुमचं जर मोठं झालं तर आमची गरज नाही पडत ना.
नाही आमचं नाही मोठं वा सारखं वाटत नाही यावं झालं लय तोंड सारखं
हा करा ना तुम्ही,
हम्म मला लय ना तोंड.
तोंड लय तोंड.
अहो त्यांचं मोठं करायसाठी ते तर म्हणे मी बिब्याची वाप घेतो आणि मोठं करीतो. काय वागा त्या काय बोला त्या,
वाफेनं नाही होत. तुम्ही मस्त मन मोकळ्यान राहा, लोकाला खाऊ पिऊ घाला, लोकाला सहारा द्या, त्यांच्या दुखासुखात उभा राहा, त्याला ऑटोमॅटिक मोठं होईल
काय चव आली चौकून.
बर बरं मी काय म्हणत होतो, तुम्ही आलेच आहे ना, तुम्ही हे जा घरी कधी करी जा.
तुमचं. हम्म. आम्ही असं येतो करतो पण तुम्हाला संशय येतो ना.
ते काय मग त्यांच्या मनाचा मोठ्यापणा करीत, तुम्ही सांगायची काही गरज नाही पडली.
बरं जाऊ दे, चला चहा पाणी घेऊ आपण, चला नका भांडणं करू आता.
आणि ते तुमच्यामुळे नाही करते, मायामुळे करते.
म्हणजे तुम्ही मला करणार आहे का दोघांना सगळंच करणार का?
हा चला, हा दोघाला मला लय मोठं आहे, तुम्हाला दोघाला करतो, चला
ते करतील त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, तुम्ही नका अपेक्षा ठेवू लोकांकडून.
चला.
मी काय म्हणतो मला थोडं करा बघा,
स्वतःच्या तर काही वाईना.
हा
चला हो.
मला सण झालं पाहिजे.
हा चला, तुम्हाला जेवढं जे आपण तेवढं करतो, चला
हा मला सण झालं मग तेवढं मला करा.
हा चला चला, नका ते दारुणाचा आरड गाडीत बसू, चला पुढे चला.
चला चला.
गंज का माऊली चला.